आहे तरी कसं राहतंय भोळं भाबडं तोंड तर बघितलं का?
हा.
तोंडावरची काय माशी उठन.
उठतच नाही माशी तोंडावरची.
हा?
हा. ऐका ना, तुम्ही तेवढं तिच्या मम्मीला सांगा ना. हा, लय कडक आहे, त्यावेळेस लय हाणलं आम्हाला दोघाला हाणलं.
नाही आता नाही, ती हाय डेंजर बर का, मी लई घाबरते तिला.
हा हा का?
हं, ती दिसते अशी, पण एकदा जर हा
ती मोठी आहे का?
लहान आहे ना
तुम्ही लहान आहे काय?
मग ती
मावशी.
हा का?
लई डेंजर आहे लई.
तुमचं लग्न झालंय का?
एकदा दिसा नाही का?
हा आहे का?
हा, तर एकदा काय झालत, आम्ही दोघी लहान शाळेत जायचो, माझ्याकडून चुकलं होतं, तिने जे निबार हाणलंय मला लई.
हा हा हा. भात कोण दादा खायचा अंगणवाडीत तुमच्या दोघी?
दोघी म्हणजे तीच जास्त खायची.
तुमच्या वाटेल नव्हते येत का?
येत होत बर का,
खरड खरड खालची.
आणि लईच खरं खाल्लेलं दिसते.
हा. बरं जाऊ दे, आपलं मेन सोयरिकीचं.
बरं मी काय म्हणते, हा मी तेच म्हणते, काहीतरी तरी करावं लागन आपल्याला ना. तुझ्या आईला पाठवावं लागन, ती लई डेंजर गरम डोक्याची आहे.
ती म्हणली माझ्या आईला पटू.